केली का एवढे मोठे झाडाची ही. हम्म, सगळं उठून निघलं हे तर. किती पाऊस चालू आहे तुमच्या पण आता बघा. वारं तर एवढं सुटलंय ना की लय सुटलंय वारं, पाऊस नाही. बघा किती पाऊस आहे, काय दिसतच नाही बाहेर, एवढा पाऊस चालू आहे. पाऊस कमी आणि वारं जास्त आहे बघा. पत्रा सोडलाय आतमध्ये जरा बाहेर बघा किती पाणी पाऊस चालू आहे. दिसला का? कमी झालाय पण बघा काय झालंय ते नेमकं. का हो का, हे आंब्याचं झाड उपटलंय सगळं, बुडापासूनच उपटून निघले. लयच मोठं होतं ना ह्यावेळेस, त्याला आंबे पण आलते बघा, कैरी आलते ह्याला. त्या दिवशीच आम्ही व्हिडिओ काढला होता ह्याच्यावर, ह्या झाडाचा. मग काही झाड असं असं मुळापासून उपटून निघलंय बघा, कसं मुळापासून उपटत तुम्हाला दाखवते नेमकं. उघडलं आहे आणि कसं आंब्याचं झाड पडलंय बघा आमचं. एवढा भर उन्हाळ्यात वाचवलं पाण्याला हे करू करू, आता आता मुळ्यापासूनच उपटून गेलं. हे बघा किती मोठं झालं आंब्याचं झाड सगळं. त्याला आंबे पण आलते यावेळेस. हे काय बुडापासूनच उपटून निघलंय सगळं. बघा किती दुःख वाटतं शेतकऱ्याला. हे सगळं आज पडलं झाड एवढं मोठं, किती मोठं होतं हो नाही आंब्याचं झाड. झाड हे उन्हाळ्याचं नाही हे झालं, वाळून गेलं आणि आता पडलं हे वाऱ्याने, अख्खं मुळापासूनच निघून बाहेर पडलंय बघा. मुळ्या पण निघल्या आता सगळ्यात उपटून. हा किती छान वातावरण वाटायला, गार एकदम छान वाटतंय, मस्त वाटतंय एकदम. कमाड ती राधू होय ग. हे बघा म्हैस भिजली पावसात, गार वाटत असेल तिला पण पावसाने, है ना ग? होय ग? ए राधू ये ना, आली चल ये इकडे ये. तू येते बरं येतो मग. भिजली म्हणून सांगते पावसाने भिजली बाई तू, अगं सांग भिजली पावसाने, आई गार लागले, चांगलं वारं लागलं असं आहे का नाही ग? है ना बाई राधा, यांची बारकी राधा आहे बघा, अख्खी पावसाने भिजली आज, है ना ग? भिजली बाई तू, होय ग?
गार लागला असं पिल्लूला माझ्या. ती इकडं मोठी होय. तुला नाही का लागलं? ए हौसा कशी बसली. चौकट पाणी साचलंय पावसामुळे, पण छान वाटायला लागले, गार वातावरण वाटतं एकदम भारी.